मित्रांनो बघा, आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे. आज आपण अशा विषयावर चर्चा करणार आहोत की बघा, सध्याच्या परिस्थितीमध्ये सोने आणि चांदीचे भाव वाढत आहे. मी पाठीमागच्या पण व्हिडिओमध्ये म्हणलं होतं की बाबा सोने आणि चांदीचे भाव का वाढत आहेत. आजच्या कंडिशनमध्ये आज टुडेचं जर बघितलं तर आज बघा सोन्याचा भाव जवळपास 1.5 लाखाच्या जवळ गेलेला आहे आणि चांदी ही 3 लाखाच्या पुढे पार केलेला आहे चांदीचा भाव जे आहे. आणि याच्यामध्ये बघा आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे सोन्याचे भाव अजून पण मी म्हणतो बघा, सगळ्यात महत्वाचं माझे शब्द लक्षात ठेवा, सोन्याचे भाव अजून वाढणार आहेत. त्याचं कारण काय बघा, सगळ्यात महत्वाचं म्हणजे आज बघितलं तर युरोप युनियननं काय केलेलं आहे, <clears throat> अमेरिकेवर टॅरिफ लावल्यामुळे या ठिकाणी काय डॉलरची घसरण झालेली आहे. जेव्हा पण डॉलरची घसरण होते त्यामध्ये एकतर रुपया स्ट्रॉंग होतो, दुसरं म्हणजे सोन्याच्या किमतीमध्ये सोन्यामध्ये भाव वाढ होते. आता दुसरा पर्याय म्हणजे बघा, आता सोन्याविषयी आपण थोडक्यात चर्चा केलो, सोनं का वाढतं तर त्याच्यामध्ये बघा शेअर मार्केट आपलं व्यवस्थित सध्या एवढं इफेक्टिव्ह चांगले परिणाम भेटत नाही, त्याच्यामुळं जे शेअर्स धारक असतात ते सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करतात, त्याच्यामुळं सोनं वाढतं. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा की बरेच जण लोकांना माहित नसतं की सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट कशी करायचं. काही बरेच जण म्हणतात की आता याच्यामध्ये बघा काही जण फिजिकली सोनं घेतात, फिजिकली घेण्याबद्दल काही हरकत नाही, परंतु फिजिकली सोनं हे ठेवायचं कुठं, बँकेत ठेवलं तर बँक त्याचं व्याज आकारते, त्याच्यानंतर रिस्क असते, म्हणजे बँकेत ठेवले तर सेफ असतं पण घरात ठेवण्याचे रिस्क असते. त्याच्यानंतर बघितलं तर आपण सोन्यामध्ये दुसरी एक प्रक्रिया असते इन्व्हेस्टमेंट करण्याची, ती म्हणजे गोल्ड ETFच्या माध्यमातून आपण ती सोनं हे घेऊ शकतो. आता याच्यामध्ये बघा सगळ्यात महत्त्वाचं आपण जर बघितलं तर सोनं हे पुढं भविष्यात, माझे शब्द लक्षात ठेवा, सोनं अजून वाढणार आहे, भरपूर प्रमाणात वाढणार आहे. कारण सध्याच्या परिस्थितीमध्ये 2026 मध्ये भारताचं जे शेअर मार्केट आहे ते एवढं चांगलं इफेक्टिव्ह कार्य करत नाही, म्हणजे जेवढे रिटर्न शेअर मार्केटच्या माध्यमातून भेटायचे तेवढे भेटत नाही. त्यामुळं जे इन्व्हेस्टर असतात ते काय करतात तर जास्त प्रमाणात सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करतात आणि त्या ठिकाणी सोन्याचे भाव वाढतात. आता सोन्यामध्ये जवळपास जर बघितलं तर मोठे मोठे देश आहेत, रशिया, चीन, अमेरिका, युरोप युनियन मधले काय करायला लागले तर आपल्या सेंट्रल बँकेमध्ये सोन्याचं जास्त प्रमाणात म्हणजे प्रमाण वाढवायला लागलेले आहेत. की जसं <clears throat> आपण म्हणतो की सेंट्रल बँक जास्त प्रकारात सोनं विकत घेऊन आपल्या जवळ ठेवू लागलेले आहेत. हे एक सोन्याचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भाववाढीचं कारण. दुसरं म्हणजे बघा, मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं की जी इंटरनॅशनल ट्रेड आहेत, म्हणजे की जी आयात निर्यात करतो त्याच्यामध्ये पहिलं काय होतं की डॉलरमध्ये भरपूर प्रमाणात आयात निर्यात होत होती, त्यामुळे डॉलरचे भाव वाढत होते. त्याच्यानंतर आत्ताच्या परिस्थितीमध्ये थोडीशी एशियन कंट्रीचे जे देश आहेत ते थोडंसं आपल्यामध्ये बदलाव करत आहेत आणि ते सोन्याच्या माध्यमातून देवाणघेवाण करत आहेत. म्हणजे आयात निर्यात जी आहे ती सोन्याच्या माध्यमातून होऊ लागलेली आहे. आता दुसरा भाव म्हणजे बघा चांदीचा. चांदीचा भाव हा अजून वाढणार आहे. बघा, हे शब्द माझे लक्षात ठेवा. <coughs> त्याचं कारण काय आहे बघा, सगळ्यात महत्वाचं म्हणजे चांदी वाढण्याचं कारण म्हणजे बऱ्याच जणांना वाटतं की ही चांदी ही फक्त परिधान करण्याचं साधन आहे, पण चांदी परिधान करण्याचं साधन नाही. चांदीपासून बघा भरपूर प्रमाणात इलेक्ट्रॉनिक वस्तू, सेमी कंडक्टर्स, बऱ्याचशा प्लेटमध्ये चांदीचा यूज होतो. आणि सध्याच्या परिस्थितीमध्ये सर्वात जास्त आयात करणारा देश, सर्वात जास्त साठवणूक करणारा चांदीचा देश असेल तर तो आहे चीन. आता याच्यामध्ये बघा सगळ्यात महत्त्वाचं, आता मी का म्हणायला लागलेलो आहे की चांदीचे भाव अजून वाढणार आहेत, कारण चांदीचे भाव का वाढत आहे? आजच्या कंडिशनमध्ये 3 लाखाच्या पार चांदी गेलेली आहे. याचं कारण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मार्केटमध्ये चांदीचा तुटवडा आहे. म्हणजे भरपूर प्रमाणात इलेक्ट्रॉनिक्स वस्तू म्हणजे चांदी यूज केली जाते, त्याच्यामुळं चांदीचा तुटवडा आहे आणि अशाच पद्धतीमध्ये अजून भरपूर प्रमाणात चांदी वाढू शकते. त्याच्यावर बघा आता सगळ्यात महत्त्वाचं चांदीचे बी ETFच्या माध्यमातून तुम्ही <coughs> इन्व्हेस्टमेंट करू शकता. आता याच्यामध्ये बघा सगळ्यात महत्त्वाचं की <coughs> सोने आणि चांदीचे भाव भविष्यामध्ये अजून वाढण्याची दाट शक्यता आहे. याच्यावर तुमचं काय मत आहे? व्हिडिओ आवडला तर लाईक करा, फॉलो करा आणि कमेंटमध्ये सांगा की चांदीचे भाव हे भविष्यामध्ये कुठपर्यंत जाऊ शकतात. Thank you, धन्यवाद.